आज कर्नाटक राज्य ओबीसी महासंघटन आणि देशातल्या राज्यातल्या संपूर्ण शोषित समुदाय जे आहेत त्यांच्या वतीनं Belgaum जिल्ह्यातील सर्व S C, S T, O B C, minority या सगळ्यांच्या वतीनं आज एक प्रतिकात्मक अशा प्रकारचा एक माहोल, एक मोठं निवेदन देण्यासाठी सरकारला जमलेलं आहे. तर आमची मागणी आहे, कांतराज आणि जयप्रकाश ही जी वर्दी आहे, रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट काय आहे की राज्यामध्ये किती लोक मागासवर्गीय जातीतले, त्यांची शैक्षणिक पात्रता काय, त्यांची आर्थिक स्थिती काय, सामाजिक स्तर काय, या सगळ्यांचा त्यामध्ये समावेश आहे. जोपर्यंत या राज्यातल्या शोषित समुदाय कुठं आहे याची माहिती जर मिळाली नाही तर त्याच्याबद्दल सरकारला प्रोग्राम आखता येणार नाहीत. म्हणून ते कांतराज वर्दी हे इमिडिएट विनाविलंब ते अनुष्ठानाला आणावं आणि चर्चेला सोडावं, समुदायामध्ये राज्यामध्ये चर्चेला सोडावं, योग्य असेल, वैज्ञानिक असेल त्याचा इम्प्लिमेंट करावा, त्याच्यात काही त्रुटी असतील ते दुरुस्त करावेत. परंतु ही कांतराज रिपोर्ट अगदी तत्क्षण हे अनुष्ठान आणायला पाहिजे आणि त्याला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
या आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल?
एक या आंदोलनाचं पुढचं पाऊल आहे की कर्नाटक टू ए कॅटेगरीमध्ये टू ए कॅटेगरीमध्ये आता बऱ्याच जातींचा समावेश आहे. लिंगायत हे लिंगायत सबकास्टमध्ये आहेत, लिंगायत काही मराठा समाजातली सबकास्ट आहेत, ते गरीब आहेत, शोषित आहेत. ऑलरेडी ते मराठा सुतार असेल, मराठा कुंभार असेल, मराठा न्हावी असेल, मराठा माळे असेल, तसं लिंगायतमध्ये सुद्धा या जाती आहेत. धनगर समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात धनगर समाज संघटना याच्या बाजूने आहे आणि त्यासाठी म्हणून नवीन जातींना त्याच्यामध्ये जर समावेश केला, जे आर्थिक सुबत्ता आहे, सामाजिक भद्रता आहे आणि लोकसंख्येच्या मानानं अधिक प्रमाणात आहेत, यांना जर समावेश केला तर ह्या शोषित समुदायावर अन्याय होतो. मग तो मराठा समाजातल्या मागास असतील, लिंगायत समाजाच्या मागास असतील, ऑलरेडी टू लाठीचार्ज जो झाला ते कायदा हातात घेऊन कुठलेही मोर्चा, धरणे, सत्याग्रह करायचं नाही.
पण या संदर्भात परवा लाठीचार्ज झाला, त्या संदर्भात काय सांगाल?
कायदा हातात घेतल्यामुळं ती घटना अस्तित्वात आली. कायद्याला अनुसरून आपण आता आम्ही आज करायला लागलोय, आम्ही शांततेनं करायलो ना, आम्हालाही दगडफेक करता आलं असतं, पण हा कायदा हातात घ्यायचा नाही. सरकार व्यवस्थित चाललेलं आहे, सरकारला वाईट नाव यावं हेतून काही कुतंत्र रचणारे लोक आहेत, जातीवादी लोक आहेत, त्या लोकांनी ते षडयंत्र रचलेलं आहे. शांततेनं आपण मोर्चा आपल्या मागणीसाठी करायला पाहिजे. एक दुसरा, ह्या याला विलंब करणारे जे षडयंत्र असणारे आहेत त्यांचा मत विचारात न घेता चर्चेला सोडावा. हे कांत्र पक्षीय राजकारण याच्यामध्ये करता कामा नये.
पक्षीय राजकारण आहे का वाटतं?
पक्षीय राजकारण समाजामध्ये एका समाजाबद्दल, शोषित समाजाबद्दल जर सरकार निर्णय घेत असेल तर तिथला कुठलाही, आता पाचशे गॅरंटी सिद्धरामय्या साहेबांनी अनुष्ठानाला दिलेलं आहे, काँग्रेसवाल्यांना तेवढंच दिलेलं आहे का? बी
काँग्रेस सरकारवर बरेच अ, ब- टीका झाली या लाठीचार्ज नंतर.
नाही, लाठीचार्ज टीका काँग्रेस सरकारवर झालेली नाही. झाली असती तर दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात त्यांचा रॅली निघाली असते. त्यांची चूक त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते झालं नाही किंवा त्यांना ते कंट्रोल करता आलं नाही. शेवटी कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे, त्यांनी ते योग्य काम केलेलं आहे. लाठीचार्ज केलं हे योग्य आम्ही म्हणणार नाही. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून त्यांचं ते चार्ज योग्य आहे. अशा प्रकारचं लाठीचार्ज होताही कामा नये, कुणावरही होता कामा नये. परंतु शांततेनं मोर्चा काढणाऱ्यांनी सुद्धा शांततेनं मोर्चा काढावा आणि सरकारला शांततेनं निवेदन द्यावं, ते सरकार ऐकेल आणि निश्चितपणानं त्या पद्धतीने धोरण असेल.